Bigg boss मराठीच्या घरात arbaaz patel ताकदीचा वापर करताना अनेकदा दिसून येतो. arbaaz patel सोबतच घरात अजून एक ताकदीचा खेळाडू आहे, तो म्हणजे vaibhav chavan. पण वैभव कायमच अरबाजची सावली बनून राहिलाय. त्यामुळेच रितेश देशमुख यांनी त्याला अरबाज 2 असं देखील म्हटलं. अरबाजच्या विरोधात पाठवून देखील वैभव फारसा काही चांगला खेळ दाखवू शकला नाही आणि म्हणूनच आता अरबाजला टक्कर द्यायला bigg boss त्याच्याच तोडीचा आणि ताकदीचा कलाकार बिग बॉसमध्ये घेऊन येत आहे. या कलाकाराला आपण मराठी आणि हिंदी टेलिव्हिजनवर पाहिलं आहे. याचे फक्त प्रेक्षकच नाही तर अनेक अभिनेत्री आणि अभिनेते देखील चाहते आहेत. अभिनेत्री देखील या कलाकाराच्या अदांवर घायाळ आहेत. कलाकार आहे कोरिओग्राफर vaibhav ghuge. वैभवला आपण सुपर डान्सर आणि अनेक गाण्यांच्या कोरिओग्राफीसाठी ओळखतो. vaibhav ghuge लवकरच bigg boss मराठीमध्ये एंट्री करणार असल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. बिग बॉसने यंदाची वोटिंग लाईन बंद केली असली तरी लवकरच vaibhav chavan एक्झिट घेऊन vaibhav Ghuge wild card entry घेईल अशा चर्चांना सोशल मीडियावर उधाण आलं आहे. सोबतच निकीला वटणीवर आणण्यासाठी राखी सावंत, हास्य जत्रेतील कलाकार यांच्यापैकी कोणीतरी bigg boss मराठीमध्ये येण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. दरवर्षी बिग बॉसमध्ये 2 वाईल्ड कार्ड एंट्री होतात, त्यामुळे दिवसेंदिवस bigg boss मराठीच्या वाईल्ड कार्ड एंट्रीची उत्सुकता वाढत चालली आहे. तर मग तुम्हाला कोणत्या कलाकाराला वाईल्ड कार्ड एंट्रीमध्ये पाहायला आवडेल हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.